एका मुक्या जीवासाठी सगळं गाव एकत्र आलं तर काय होऊ शकतं याचा प्रत्यय गेल्या 4 दिवसांपासून आपल्याला येतोय. TV news आणि सोशल मीडिया सगळीकडे फक्त माधुरी उर्फ महादेवीचेच व्हिडिओ फिरतायत. महादेवी गाव सोडून गेली, पण अजूनही गावकरी शांत झालेले दिसत नाहीत आणि याचाच परिणाम म्हणजे आता महादेवी गावात परत येण्याची शक्यता आहे. हो, महादेवी गावात परत येऊ शकते याचे संकेत थेट वनताराकडून देण्यात आले. पण हे सगळं कसं शक्य आहे, मी तुम्हाला सांगतो. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. गावकऱ्यांच्या भावना लक्षात घेऊन वनताराची टीम कोल्हापुरात दाखल झाली होती. वनतारा प्रकल्पाचे CEO Vihaan करणी आणि नांदणी मठाचे मठाधिपती यांच्यात तब्बल 1.5 तास बैठक पार पडली होती. या चर्चेसाठी जिल्हाधिकारी कार्यालयात खासदार धैर्यशील माने, धनंजय महाडिक, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, जिल्हाधिकारी अमोल येडगे इत्यादी उपस्थित होते. या बैठकीत महादेवी परत हवी असेल तर कायदेशीर प्रोसेस पूर्ण करावी लागेल. जर सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश आले तर वनताराकडून महादेवी परत देण्यात येईल. पाहिजे असेल तर वनताराचं एक युनिट नांदणीच्या मठामध्ये सुरू करू, अशी ही वनताराची भूमिका होती. यामुळे जर काही कायदेशीर बाबी पूर्ण झाल्यास तर महादेवी पुन्हा आपल्या मूळ जागी परतू शकते अशी दाट शक्यता आहे. महादेवी परत येण्याची दुसरी शक्यता म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील नेते खासदार धैर्यशील माने, धनंजय महाडिक आणि पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी या प्रकरणात लक्ष घातलंय. काँग्रेस नेते सतीश पाटील आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापुरात स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत कोल्हापूर जिल्ह्यातील तब्बल 2.25 लाखाहून अधिक नागरिकांनी सहभाग घेतला. आपली महादेवी नांदणी मठातच राहिली पाहिजे असा संदेश या निमित्ताने दिला गेला. हे सर्व स्वाक्षरी फॉर्म राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे पाठवण्यात येणार आहे. आमदार सतेज पाटील यांच्या उपस्थितीमध्ये हे पत्र राष्ट्रपतींकडे पाठवले जातील. या मोहिमेने स्थानिकांच्या भावनांना व्यापक पाठिंबा मिळाला आणि प्रशासनावरचा दबावही चांगलाच वाढला. नांदणी मठात महादेवीला परत आणण्यासाठी प्रयत्न करू असं म्हणत प्रकाश आबिटकरांनी सकारात्मकता दाखवली. राजकीय हस्तक्षेपामुळे मोठी मोठी कामं लवकर होतात, त्यामुळे लोकप्रतिनिधी देखील या प्रकरणात आता गंभीर भूमिका घेताना दिसतात. त्यामुळे महादेवी परत येण्याचे चान्सेस वाढलेत. पण अचानक आनंदाने नांदणाऱ्या नांदणी या गावात अचानक या प्रकरणाची सुरुवात झाली तरी कशी, हेच जाणून घेऊया. 2019मध्ये पेटा संस्थेने या हत्तीनी दुरवस्था आहे असा आरोप केला होता. त्यानंतर शासनाचे वन विभागाचे अधिकारी, पशुवैद्य हे सगळे नांदणी येथे आले. त्यांनी महादेवीची तपासणी केली. या तपासणीत त्या हत्तीनीला कोणताही रोग किंवा कोणताही त्रास आढळून आला नव्हता आणि तसा रिपोर्टही देण्यात आला होता. यानंतर वनताराचे काही अधिकारी नांदणी येथे येऊन महादेवीची पाहणी करून गेले आणि काही दिवसांनी काही मध्यस्थांच्या मदतीने त्यांनी या मठाला ऑफर दिली.
ही हत्तीण आम्हाला द्यावी, त्या बदल्यात मठाला देणगी दिली जाईल किंवा मठाचं बांधकाम करून दिलं जाईल. पण धार्मिकदृष्ट्या महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या हत्तीनीचा असा हा सौदा करण्यास मठाने मान्यता दिली नाही, अशी ही गोष्ट एक सांगितली जाते. नंतर पेटाने महादेवीच्या तब्येतीचे हेंडसाळ होत असून साखळदंड पायात बांधल्यामुळे पाय सुजलेत आणि तिचे नखेही वाढलेत. शिवाय मोहरम आणि इतर कार्यक्रमांसाठी महादेवीला भाड्याने देण्यात येत असं असा आरोप करत तिला इथून हलवण्याची मागणी करण्याची याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल केली होती. त्यानंतर एक कमिटी नेमण्यात आली. त्या कमिटीने पुन्हा तपासणी करून आधीचा रिपोर्ट बाजूला सारून त्या हत्तीनीवर अन्याय होत असल्याचा नवा रिपोर्ट दिला. त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाने या रिपोर्टच्या आधारे महादेवी हत्तीनीला वनतारा येथे हलवण्याचा निर्णय दिला. केरळपेक्षा गुजरात जवळ असल्याने हत्तीनीला वनतारामध्ये चालवावं असंही न्यायालयाने नमूद केलं. यामुळे अत्यंत दुःखी अंतःकरणाने कोर्टाच्या निर्णयाचा आधार ठेवून लाडक्या महादेवीला सन्मानपूर्वक पाठवायचा निर्णय मठाने आणि गावकऱ्यांनी घेतला. मठाचे प्रमुख आणि गावकरी रडत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. पण एवढंच काय, तर स्वतः महादेवीच्या डोळ्यातूनही त्यावेळी अश्रू वाहत होते. यामुळे सहानुभूतीची लाट महादेवीबद्दल सगळीकडे निर्माण झाली. महादेवीला जेव्हापासून वनतारामध्ये नेण्याची हालचाल सुरू होत्या त्याच्या आधीपासूनच गावकरी या प्रकरणाच्या विरोधात होते. महादेवीसाठी गावकऱ्यांनी मूकमोर्चाही काढला होता. महादेवीला घेऊन गेल्यानंतर त्यांचा विरोध आणखीन तीव्र झाल्याचं पाहायला मिळतं. याचाच एक भाग म्हणजे वनताराचा विरोध दर्शवण्यासाठी गावकऱ्यांनी दबाव म्हणून जिओ कंपनीच्या सिम कार्डची पोर्टिंग करण्याची मोहीम सुरू केली होती. फक्त गावानेच नाही तर अख्ख्या तालुक्यानेच. शिरोळ तालुक्यात फक्त 18 तासात 6529 जिओ ग्राहकांनी आपले नंबर एअरटेलमध्ये पोर्ट केले. कारण वनतारा हा जिओ कंपनीशी संबंधित रिलायन्स ग्रुपचा प्रोजेक्ट आहे. यासाठी गावकऱ्यांनी जिओवर बहिष्कार टाकून सिम पोर्ट करून आपल्या भावना व्यक्त केल्या होत्या. त्यामुळे जिओ आणि वनतारावर दबाव वाढला होता. पण फक्त कोल्हापुरातच नाही तर राज्यभरात Jain समाजाने सुद्धा मोर्चे काढायला सुरुवात केली आहे आणि आपला विरोध दर्शवला आहे. या विरोधामुळे आणि जनभावना लक्षात घेऊन तिला परत आणलं जाईल अशी शक्यता आता वर्तवली जाते. 1992 पासून स्वस्त्री श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्था या मठाकडे आहे. कोल्हापूर आणि कर्नाटक सीमेवरच्या गावकऱ्यांचा या हत्तीशी भावनिक आणि आध्यात्मिक नातं आहे. कोल्हापूर आणि बेलगावातली 743 गावं या मठाशी जोडली गेली आहेत. या संस्थेला पौराणिक वारसा देखील आहे. हा मठ 1200 ते 1300 वर्षांपासूनच अस्तित्वात आहे. रितसर परवानगी घेऊनच मठाने 32 ते 33 वर्षापूर्वी तिचा ताबा घेतला होता. तिचं नाव जरी माधुरी असलं तरी सगळ्या पंचक्रोशीमध्ये तिला महादेवी या नावाने ओळखलं जातं. लाखो लोकांचा तिच्यावर जीव होता.
गेल्या 33 वर्षापासून मठाच्या आणि गावकऱ्यांच्या जीवनाचा ती एक अविभाज्य भाग होती. तिला गुजरातमध्ये घेऊन गेल्यानंतर एक मोठी चळवळ कोल्हापुरात आणि आता राज्यात उभी राहिल्याचं दिसून येते. पैशापुढं करुणा हरली अशी सर्वसामान्यांची भावना आहे. तर लोकप्रतिनिधींनी प्रकरण केंद्रात लावून धरणार असल्याचं सांगितलंय. त्यामुळे जर आता राष्ट्रपती भवन किंवा केंद्राने जर प्रकरण मनावर घेतलंच तर महादेवी मठात परतू शकते. तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.